वडे बघा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत, कमी तेलकट झालेले आहेत आणि हो इन्स्टंट तयार होतात. कसे बनवले पाहूया.
नमस्कार, मी सोनाली.
तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते.
मी आज आपल्यासाठी Navratri special उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे, तर मी आज एक भन्नाट अशी उपवासाची रेसिपी घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि हो, नवरात्रीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण ही कोणती रेसिपी आहे पाहूया, आपण सुरुवात करूया.
इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण स्वच्छ निवडून घेतलेला आहे. ते एका भांड्यामध्ये घालून त्याला व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेऊया आणि साबुदाणा स्वच्छ धुवून झाल्यावरती त्याला आपण भिजत घालायचं आहे. इथं मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, अगदी साबुदाण्याच्या थोडंसं वरती येईल इतकं पाणी घातलं आणि याला आता तीन ते चार तास व्यवस्थित असं भिजवून घेऊया. जर तुम्हाला सकाळी वडे करायचे असतील तर संध्याकाळी भिजवला तरीही चालेल. साबुदाणा भिजवताना त्याची इतकीच काळजी घ्यायची की तो जास्त त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. जितकं आपण सांगितलं व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने तुम्ही तो भिजवून घ्या. तर इथं आता एक शिजवून घेतलेला बटाटा किसला मी, तर एक बटाटा मी किसून घेतला. आता साबुदाणा सुद्धा आपला मस्त असा भिजलेला आहे बघा, एकदम मोकळा असा भिजलेला आहे, जराही पाणी राहिलेलं नाहीये किंवा तो रबरबीत सुद्धा झालेला नाहीये, मस्त असा भिजलेला आहे. आता एक किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये हा सर्व साबुदाणा मी घातला. चवीपुरतं मीठ घालूया. गॅसवरती आपण कढई सुद्धा ठेवलेली आहे तेलाची गरम करण्यासाठी. इथं अर्धा चमचा लाल तिखट घातलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करायचं आहे. एकदम इन्स्टंट आणि झटपट इथं आपण साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते पाहतोय. तर बघा, हे वडे अशा पद्धतीने जर केले तर कमी तेलकट होतात. आणि हो, इथं मी कुटाचं प्रमाण अगदी थोडंसं वापरलेलं आहे. शेंगदाणा कूट मी अगदी थोडासा वापरलेला आहे, कारण शेंगदाण्याचा कूट जास्त घातल्यावर सुद्धा वडे तेलकट होऊ शकतात. शेंगदाणा कूट मी दोन ते तीन चमचेच इथं वापरलेला आहे. तर मस्त असं बटाट्याचं आणि साबुदाण्याचं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. बघा, एक छोटा गोळा काढून घेतला, थोडंसं हाताला तेल लावायचं, व्यवस्थित असे याचे वडे तयार करून घ्यायचे. बघा, साईजला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. बघा, मध्यम साईजचे मी त्या वडे बनवलेले आहेत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. लगेच वडे आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. बघा, वडे तळत असताना लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम आपण फुल ठेवायची आहे, कारण आपण यामध्ये बटाटा घातला असल्यामुळे आपण जर गॅसची फ्लेम मिडियम केली तर आपले वडे खूप तेलकट होऊ शकतात. त्यामुळे फुल गॅसवरती मस्त असे खरपूस होईपर्यंत वडे आपण तळून घेणार आहे. तर बघा, जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे वडे मी इथं सोडून घेतलेले आहेत. मस्त असे फुल गॅसवरती मी वडे तळून घेणार आहे.
आपल्या चॅनेलवरती आपण
आपण भरपूर अशा उपवासाच्या रेसिपी अगोदर पोस्ट केलेल्या आहेत. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. आप्पे रेसिपी आहे, इडली रेसिपी आहे, झटपट इडली कशी बनवायची एकदम मस्त रेसिपी आहेत उपवासाच्या, एकदम हटक्या आहे, टेस्ट सुद्धा तितक्याच भन्नाट लागतात, एकदम परफेक्ट प्रमाणात कशा बनवायच्या ते दाखवलेलं आहे. अशा सर्व रेसिपी आहेत, नक्की जाऊन चेक करा. इथं बघा मस्त असे खरपूस वडे आपले तळून तयार झालेले आहेत. लगेच तेलामधून काढून घेऊया. हे बघा वडा बघा तेलामध्ये काढतानाच बघा तुम्ही अजिबात वरून तेलकट दिसत नाहीये. हे बघा किती मस्त असं खुसखुशीत वडा तयार झालेला आहे. बाकीचे वडे सुद्धा आपण या पद्धतीने तयार करून घेणार आहे. आपण दाखवलेल्या पद्धतीने जर वडे बनवले तर अजिबात तेलामध्ये वडे फुटत नाहीयेत आणि अजिबात तेलकट सुद्धा वडे होणार नाहीयेत. बघा ही आपली शेवटची बॅच आहे. मस्त असे खरपूस वडे आपले तळत आहेत. मस्त अशी रेसिपी आहे. नवरात्रीमध्ये एकदा तर ही रेसिपी होऊन जाऊ द्या. बघा सगळे वडे आता तळून तयार झालेले आहेत. आता याला सुद्धा आपण डिशमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण पुऱ्या करतो त्या पद्धतीने असे टम्म फुगलेले आहेत आपले इथं साबुदाणा वडे आणि मस्त क्रिस्पी तयार झालेले आहेत. बघा सगळे वडे मी तेलामधून काढून घेतलेले आहेत. थोड्याशा मिरच्या तळून घेऊया आपण. आता हे साबुदाणा वडे आपण मस्त असे तयार करून घेतलेले आहेत. याच्यासोबत खाण्यासाठी तुम्ही चटणी बनवू शकता, खोबऱ्याची चटणी. इडलीच्या रेसिपीमध्ये मी चटणी कशी बनवायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. आप्पे रेसिपी दाखवताना त्याच्यामध्ये सुद्धा चटणी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की चेक करा. बघा तुम्ही वडे किती कमी तेलकट झालेले आहेत. चटणी नसेल बनवायची, खूपच घाई असेल तर तुम्ही दह्यासोबत सुद्धा हे वडे खाऊ शकता. फक्त नवरात्रीलाच नाही, एकादशी असू दे, कधी कुठलाही उपवास असू दे, कुठल्याही उपवासाला असे इन्स्टंट शाबू वडे तुम्ही करून खाऊ शकता. आतून सुद्धा दाखवते बघा मी एक वडा तुम्हाला, किती मस्त आणि क्रिस्पी झालेला आहे. अगदी पुरीसारखा टम्म फुगलेला आहे. बघा कमी तेलकट तर झालेलाच आहे, पण फुगलाय पण किती छान आणि क्रिस्पी पण झालेला आहे. बघा गरमागरम वडे दह्यासोबत सुद्धा प्रचंड भारी लागतात, मस्त लागतात, नक्की खायला द्या. बघा आतून पण मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने रेसिपी तुम्ही नक्की करून बघा.
तर आजची ही उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, चला आपण पुन्हा भेटू अशाच झटपट इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.